श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी चरित्र सारामृत हे 21 अध्यायांची पोथी आहे. या 21 अध्यायांच्या पोथीमध्ये फलश्रुती आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आहे. तुम्हाला माहीत आहे का प्रत्येक अध्यायाच्या मागे कोणकोणती फलश्रुती आहे? तर मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही वाचत असाल तर किंवा तुम्हाला वाचण्याची इच्छा असेल तर. पहिला अध्याय हा घरातील शुभकार्य निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी आहे. दुसरा अध्याय प्रवास सुखकर होईल यावर आहे. तिसरा अध्याय शासकीय कामकाज लवकर पूर्ण होईल यासाठी आहे. चौथा अध्याय घरात कधीच अन्नाची कमी पडणार नाही. पाचवा अध्याय गुरुजवळ हट्ट करू नये हा विवेक उत्पन्न होतो. सहावा अध्याय संपत्तीचा गर्व होणार नाही आणि चोरीही टळेल. सातवा अध्याय सद्गुरू प्राप्ती होईल. आठवा अध्याय संबंधबाधा नाहीशी होईल. नववा अध्याय अंगी दानशूरपणा येईल. दहावा अध्याय संतती प्राप्तीसाठी आहे. 11वा अध्याय हातून गुरुसेवा घडेल आणि गुरुकृपाही होईल. 12वा अध्याय गुरुसेवेत विघ्न येणार नाहीत. 13वा अध्याय चित्त शुद्ध होईल, गुरुकृपा होऊन गेलेले धनही परत मिळेल. 14वा अध्याय श्री स्वामी समर्थ या नामाचा जप फलदायी होण्यासाठी आहे. 15वा अध्याय दारिद्र्य दूर होऊन संपत्ती प्राप्त होईल. 16वा अध्याय गुरुवर पूर्ण श्रद्धा ठेवून व्यवसायात प्रगती होईल आणि आपल्या मागची संकटे नष्ट होतील. 17वा अध्याय गुरुभक्ती उत्तम होईल, गुरुकृपा होईल. 18वा अध्याय लहान वयातच मनुष्य सन्मार्गाला लागेल यासाठी हा 18वा अध्याय खूपच खूपच फलदायी आहे. 19वा अध्याय योगाभ्यासात प्रगती होईल. 20वा अध्याय धर्म भेदभाव दूर होतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल आणि मार्गदर्शकही मिळेल. 21वा अध्याय संकटातून सुटका होईल. तेव्हा मग वाट कसली बघताय? नक्कीच श्री स्वामी चरित्र सारामृत हे नक्की वाचायला सुरुवात करा. धन्यवाद.